अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा सागरी सेतू सुरू झाल्यापासून वाहनांची सरासरी संख्या कमी झाली असली तरी मध्य रेल्वेला मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा झाला आहे. रेल्वेच्या विविध उपक्रमांमुळे महसूल वाढत असून विशेषतः जाहिरातींमधून रेल्वेने कोट्यावधींची कमाई केली आहे. सुमारे 22 किलोमीटर लांबीचा हा समुद्री पूल जानेवारी 2024 मध्ये वाहतुकीसाठी खुला झाला. मात्र वाशी टोल नाक्यावर हलक्या वाहनांना मिळालेली पथकर सवलत आणि अटल सेतूवरील तुलनेने अधिक टोल दरामुळे अनेक वाहन चालकांनी या पुलाकडे पाठ फिरवली आहे. तरीही मुंबई पुणे प्रवास करणारे प्रवासी अटल सेतूचा अधिक वापर करत असल्याचे दिसून आले. अटल सेतूजवळील जमीन मध्य रेल्वेच्या ताब्यात असल्याने या भागात आउट ऑफ होम ॲडव्हर्टायझिंग म्हणजेच बाह्य जाहिरातबाजी मोठ्या प्रमाणात करण्यात आली. या जाहिरातींमधून मध्य रेल्वेला 49.14 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले. त्यातील 1.16 कोटी रुपये फक्त अटल सेतूजवळील तीन प्रमुख जाहिरातींमधून मिळाले आहे. मध्य रेल्वेने आपल्या गाड्यांच्या बाहेरील भागांवर जाहिराती लावण्याचा उपक्रम सुरू केला असून 26 रेल्वे गाड्यांवर विनाईल रॅपिंगद्वारे जाहिराती लावण्यात आल्या आहेत. यात Vande Bharat Express, Deccan Queen, Indrayani Express, Tejas Express यांसारख्या प्रमुख गाड्यांचा समावेश आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मडगाव तेजस एक्सप्रेसच्या आसनांच्या हेडरेस्ट आणि राजधानी एक्सप्रेसच्या काचेच्या दरवाजांवर जाहिराती लावण्यात आल्या आहेत. या जाहिरात उपक्रमांमधून मध्य रेल्वेला 15.54 कोटी रुपयांचा महसूल मिळाला आहे. पनवेल, कल्याण, ठाणे, लोणावळा या स्थानकांवरील प्रतीक्षालये, बॅटरीवर चालणारी वाहने आणि बाईक पार्सल पॅकिंग यांसारख्या सेवांमधूनही रेल्वेने चांगली कमाई केली आहे. यामधून 10.40 कोटी रुपयांचे उत्पन्न मध्य रेल्वेला मिळाले आहे. मध्य रेल्वेने महसूल वाढवण्यासाठी विविध उपाययोजना केल्या असून प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा देण्यासाठी जाहिराती, कंत्राटे आणि विविध उपक्रम राबवले जात आहेत. अटल सेतूमुळे रेल्वेची महसूल निर्मिती वाढली असली तरी पुलावरील वाहतुकीचा आकडा मात्र अपेक्षेइतका वाढलेला नाही. त्यामुळे भविष्यात पुलाच्या टोल दरामध्ये काही बदल होतात का याकडे वाहन चालकांचे लक्ष असेल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.